सावनेर तालुक्यातील सिल्लेवाडा ग्रामपंचायत अंतर्गत लावण्यात आलेल्या फिल्टरमध्ये थंड पाण्याऐवजी गरम पाणी येत असल्याने नागरिकांना भर उन्हाळ्यात गरम पाणी प्यावे लागत आहे. लाखो रुपयांचा खर्च करून गावातील नागरिकांना उन्हाळ्यात थंड पाणी मिळण्याच्या उद्देशाने हे फिल्टर लावण्यात आले आहे. मात्र फिल्टरमध्ये पाच रुपये टाकून सुद्धा जेव्हा नागरिकांनी पाणी पिण्यासाठी घेतले तेव्हा गरम पाणीच नागरिकांना मिळाले. आता यामध्ये फिल्टरचा दोष की फिल्टरला मेंटेन न केल्याचा दोष असा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये असंतोषाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
हे थंड पाण्याची गरज आहे का? थंड पाणी येऊन नाही राहिलं. मागील पंधरा दिवसापासून सतत काम ते गरम पाण्याचंच हे चालू आहे साठा. आणि गरम पाणी पिल्यानंतर त्याची टेस्ट अशी येते की वेगळीच टेस्ट येते त्याची.
माणसं बिमार होत आहे. गरम पाणी पिल्याने माणसं बिमार होत आहे, मरत नाही, बिमार होत आहे. म्हणजे काय, हे असंच पाणी पित राहिलं तर माणूस मरून जाणार, एका वर्षामध्ये मरून जाणार माणूस. तो आज सिल्लेवाडा गावामध्ये हनुमान जयंती आहे, आम्हाला थंड पाणी नाही प्यायला. एक वर्ष झाले फिल्टर लावलं आहे गावामध्ये, पण एका वर्षामध्ये फिल्टर खराब झालं आहे यांचं. एक वर्ष झाला आणि हे पंधरा दिवसापासून नॉ- म्हणजे ने नॉर्मल गरम पाणी आहे आणि लोक काय म्हणते तर येत आहे हे गरम पाणी पिऊन बिमार पडत आहे. आणखी
फि फिल्टर किती दिवस झाले लावण्यात आलं?
फिल्टर एक वर्ष झाला आहे लावण्यात आला आणि एका वर्षामध्ये फिल्टर खराब झाला आहे यांचं.
यामध्ये कोण जबाबदार आहे?
यामध्ये कोण जे फिल्टर लावला आहे आणि फिल्टरचे जे काही मेंटेनन्स ज्यांच्याकडे आहे ते जबाबदार आहे, म्हणजे आपली ग्रामपंचायत जबाबदार आहे.
किती किती वर्ष, एका वर्षापासून फिल्टर लावण्यात आलेला आहे. ग्रामपंचायतमध्ये का दुरुस्तीसाठी पैसा नाही आहे?
दुरुस्तीसाठी आता ते ग्रामपंचायतला माहीत असेल, आम्हाला कसं, आम्ही नॉर्मल माणूस आहे, आम्हाला कसं माहीत असणार की ग्रामपंचायतकडे पैसा आहे की नाही आहे. तर.
आता.
दस पंद्रह दिन हो गए, ठंडा पानी नहीं मिल रहा.
हाँ भैया, नहीं भैया, नॉर्मल है छे।
हाँ,
हाँ,
क्या आप कहाँ से आते हो?
इस हम लोग सिल्लेवाड़ा लाल चौक की तरफ से,
वार्ड नंबर कितना आता आपका?
वार्ड नंबर चार.
Maharashtra TV twenty four साठी वैभव काकडे, Khaparkheda.